प्रयागराजला होते, पाण्यात थंड पाण्यात गेले आणि पाण्यातच त्यांना हार्ट अटॅक आला. महेश अण्णांचं योगदान या शहरात पंचनामा आणण्यासाठी फार मोठं होतं.
वायर तस खाली वायर अंदर तुम्हारी वायर. हाँ,
महेश अण्णा जेव्हापासून राष्ट्रवादीत आले, राष्ट्रवादीला अधिक चांगलं उत्तम स्वरूप निर्माण झालेलं होतं आणि विधानसभेची निवडणूक देखील आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लढवली.
वायर वायर पीछे.
पराभव झाला असेल, पण महेश अण्णांना या शहरातल्या नव्या नव्या गोष्टी करण्यात प्रचंड उत्साह होता. ते विधिमंडळात जाऊ शकले असते तर माझी खात्री आहे की या शहरात आणखीन मोठ्या नव्या चांगल्या कल्पना आणण्याचं काम आणि या शहरातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम ते करू शकले असते. यांच्यासारखा एक दूरदर्शी नेता, सगळ्यांशी चांगलं बोलणारा, सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणारा, मितभाषी आणि कोणाला शब्दाने न दुखवणारा असा नेता आमच्या पक्षातून हवा असणं आवश्यक होतं. आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि आमच्या पक्षाला देखील त्याचं फार मोठं नुकसान झालं. सोलापूरकरांना तर महेश अण्णांची पोकळी कायम जाणवेल असं मला वाटतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो.
एक दुसरा पॉलिटिकल प्रश्न, पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली आहे. बीडचे पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वीकारलं होतं, कशा पद्धतीने?
ते त्यांनी सध्याचे तिथले जे प्रश्न आहेत ते प्रश्न एवढे कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत, त्यामुळं मला वाटतं की त्यांनी स्वतः तिथं जाणं पसंत केलं असेल.
धनंजय मुंडेंवरती सगळे लोक आरोप करत होते, त्यांना मात्र कुठेही पालकमंत्री पदामध्ये स्थान दिलेलं दिसत नाही. या सगळ्यांचा नेमका अर्थ काय झाला?
आता त्यांच्या वाटण्याचा प्रश्न त्यांचा आहे. वाटणं कुणाला काय वाटायचं हे सत्तेत बसणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं असतं. त्यांनी ते जे वाटणं आता जी वाटणं झाली असेल त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्यांना जी जबाबदारी मिळाली कशी पार पडतात ते बघू आपण.
आपल्या जिल्ह्याचं बोलला तर सांगलीचं पालकमंत्री चंद्रकांत दादांकडे गेलेला आहे, कशा पद्धतीने स्वागत केलं?
चांगली गोष्ट आहे. चंद्रकांत दादांना पालकमंत्री मिळाले याचा आम्हा सगळ्यांना समाधान आहे. ते सर्वांना बरोबर घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी जास्त लक्ष घालतील असा आम्हाला विश्वास आहे.
माळशिरसचे आमदार आहेत उत्तम गायकवाड, त्यांनी शरद पवारांकडे राजीनामा सादर केलेला आहे.
निवडणूक आयोगाला राजीनामा सादर केला कशा पद्धतीने?
मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही, पण मीही ती बातमी ऐकली आणि त्यांनी नक्की असं केलंय का हे मला कन्फर्म आलेलं नाही. तुमच्याशी बोलले का ते?
पत्र पण काढले त्यांनी, पत्र काढलंय.
काढले.
अशा पद्धतीने
मी बोलेन त्यांच्याशी, मी मोठे.
आपल्या पक्षाला कुठलीच कल्पना नाही राजीनामा दिला की?
सर, इसी को हिंदी में बोल.
त्यांना मी सांगितलेलं होतं की बॅलेटवर म्हणजे मतपत्रिकेवर मतदान घेण्याची निवडणूक आयोगाने मान्य केलं तर मग राजीनामा देण्यास हरकत नाही. जोपर्यंत निवडणूक आयोग हे मान्य करत नाही तोपर्यंत असं करणं फारसं योग्य होणार नाही. पण त्यांनी आता आपण म्हणताय, मला माहीत नाही कारण मला त्यांनी अजून कळवलेलं नाही, आपण म्हणताय राजीनामा दिला असेल तर तुम्ही सांगताय ती बातमीच आहे मला.
मग विधानसभा अध्यक्षांकडे तर नियमाप्रमाणे राजीनामा द्यावा लागतो. तुम्ही थांबवाल का ते राजीनामा निवडणूक विधानसभा?
आम्ही त्यांनी दिलं नाही हे सांगूच नाही.
राम सातपुते जे मागच्या वेळेचे आमदार होते, त्यांनी अशी टीका केली की नाटकं आहेत सगळी, विधानसभा अध्यक्षांकडे राजीनामा द्यायचा असतो, मात्र केवळ निवडणूक आयोगांकडे राजीनामा देऊन हे नाटकं केले जात आहेत. तुम्ही काय उत्तर द्याल?
निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणूक घ्यावी हा जो आग्रह त्यांचा आहे तो ऐकावा म्हणून निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी दिलं असेल. हा माणूस स्वतः निवडून आलेला राजीनामा द्यायला तयार आहे का, तर त्याला बॅलेटवर निवडणूक घेण्याची आग्रह आहे त्याचा. त्याला निवडणूक आयोगाकडे देणं म्हणजे निवडणूक आयोगाचं लक्ष वेधणं आहे. आणि मरकडवाडीसारखी त्या भागातली जी गावं आहेत ज्यांना असं वाटतं की आपण दिलेलं मतदान आपल्या उमेदवाराला पोचलेलं नाही, ते दुसरीकडे कुठेतरी गेलं, त्याची खातरजमा मी कुणाला मतदान केलं हे मला कळत नाही. हा सध्याच्या व्यवस्थेतला फार मोठा दोष आहे. पूर्वी कागदावर मतदान केलं, शिक्का मारला तर आपल्या हाताने मारलेलं असायचं, प्रत्येकाला खात्री असायची. आता बटन दाबल्यावर कुठं कुठं मतदान जातं याच्याविषयी बऱ्याच शंका समाजात आहेत आणि म्हणून मरकडवाडीचा प्रयोग झाला. त्या पद्धतीनं लोकांचा तिथे आग्रह आहे, हे लोकांचे प्रतिनिधी आहेत म्हणून लोकांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
साहेब, खरं तर बीडमध्ये ज्या घटना घडल्या.